कष्ट सहन कराल तर संत व्हाल. काही सासवा अशा असतात की त्या आपल्या सुनांना सासूरवास करतात. त्यांचे म्हणणे असे की आम्ही सुनांपेक्षा वयाने वडील असल्यामुळे आम्हाला त्यांच्यावर सासूरवास करण्याचा अधिकार आहे. नेहमी असे समजा की सासू सुना एकच होत्या. सासू सुनेपेक्षा मोठी नव्हे. कुणाही जीवाला लहान किंवा शूद्र मानू नका. जीव ईश्वराचे रूप होय. विदुरासारखे 12 वर्षे तप कराल तर सहनशक्ती येईल. सात्विक आहार घेणारा सहनशक्ती प्राप्त करू शकतो. विदुराने 12 वर्षे कन्याच खाल्ल्या. तुम्ही कमीत कमी 12 महिने जरी कन्या खाऊन राहाल तर तुम्हाला सहनशक्ती येईल. तेल तिखट खाणाऱ्यांचा स्वभावही तिखटासारखाच होत असतो. अत्याधिक सहन कराल तर सुखी व्हाल. आहार विहार खूप सात्विक असतील तर सहनशक्ती प्राप्त होत असते. या जीवाचा स्वभावच असा आहे की त्याला जे काही मिळते त्यात तो संतुष्ट होत नाही. बुद्धी जर ईश्वरात स्थिर ठेवाल तर तुम्ही सर्व काही सहन करू शकाल व संतुष्टही राहाल. विदुर कन्या खाण्यातच संतोष मानित होता आणि ईश्वराची आराधना करीत होता. अपमानाने विदुराला नाही झाले दुःख किंवा नाही आली ग्लानी. दुर्योधनाने भर सभेत विदुराचा अपमान केला तरीही तो क्रोधित झाला नाही. विदुराने फक्त कन्याच खाल्ल्या होत्या ना. दुःख आणि क्रोध पिऊन टाकण्याची शक्ती सात्विक आहारानेच येत असते. सुखी व्हायचे असेल तर कमी खा आणि दुःख सहन करा. मनुष्य सर्व काही खाऊ शकतो पण दुःख सहन करू शकत नाही आणि क्रोध पचवू शकत नाही.
तुमची कोणी निंदा करीत असेल तर शांततेने ती सहन करा. त्यावेळी तुम्ही असे माना की निंदक माझे दोष मला दाखवित आहे, माझे पाप धुवून टाकीत आहे. काही लोकांचा स्वभावच असा असतो की निंदा केल्याशिवाय त्यांची पोटेच भरत नाहीत. या जगाने कोणालाही सोडले नाही, सर्वांची निंदा केली. निंदा करणाऱ्यावर रागावू नका. असे समजा की यातही देवाचा काही हेतू असेल. जय जय राम कृष्ण हरी.